माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांच्याकडे. नितेश, बंजारा समाज आरक्षणासाठी आता आक्रमक झालेला आहे. राज्यभरात अनेक ठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. काय सध्याचे अपडेट्स आहेत?
नक्कीच आज छत्रपती संभाजीनगरच्या कन्नडमध्ये बंजारा समाजाचा भला असा मोठा असा मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे आणि हजारो बांधव जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. त्यांची मागणी एकच आहे की बंजारा समाजाला कोणत्याही परिस्थितीमध्ये ST मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठीच्या हालचाली सरकारने केल्या, मात्र त्यानंतर मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी एक अध्यादेश राज्य सरकारने काढलेला आहे आणि त्यानंतर आता बंजारा समाज सुद्धा आरक्षणासाठी आक्रमक झालेला आहे आणि ST प्रवर्गातून मागणी जी आहे आरक्षणाची ती त्यांनी केलेली आहे. आपल्यासोबत काही आंदोलक आहे, काय मागणी आहे आंदोलनाच्या माध्यमातून?
आमचा समाज जो आंध्रा कर्नाटकमध्ये SC प्रवर्गात आहे, महाराष्ट्रात आम्हाला विजेमध्ये टाकलेला आहे, त्यामुळे आम्हाला महाराष्ट्रात सुद्धा SC हा कॅटेगरी प्रवर्गात पाहिजे आहे.
आणखी काय मागण्या आहे समाजाच्या?
हे बघा सर, एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, जसं मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण मिळालेलं आहे, तसं आमची पण अशी इच्छा आहे की आम्हाला पण हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला ST आरक्षण द्यावं. कारण की आमचे लोक जेव्हा मराठवाडा हैदराबाद संस्थेपासून वेगळं झालेला आहे, तेव्हा 1948 पासून मराठवाडा हा वेगळा झालेला आहे. आमचा कर्नाटकमध्ये, गुजरातमध्ये आणि हैदराबाद आणि तेलंगणामध्ये या राज्यामध्ये आमचा जो बंजारा समाज आहे हा ST प्रवर्गात आहे. आणि आम्ही इथं का त्यांचं खाणं पिणं राहणं, आमचं राहणं पिणं खाणं सगळं सेम सारखं आहे, तर आम्हाला वेगळं का? आम्हाला फक्त सरकारला एवढंच निवेदन द्यायचं आहे की लवकरात लवकर आम्हाला ST आरक्षणामध्ये सामील करावं, नाहीतर हे फक्त आता सुरुवात आहे. इथं जर आम्हाला जर काही नाही भेटलं तर पुढचं आंदोलन आमचं हे मुंबई ठिकाणी असेल.
काय मागणी आहे?